नाही दिला पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. आणि ज्यावेळेस परिचित होते म्हणजे माझ्या अंगाला घाम सुटला होता, कारण हे जे सगळं काही मिळालं हे फक्त आणि फक्त मराठा सेवा संघामुळे मिळालं आहे. हे आपण, कारण तसं जर मी पाहायला गेलो तर वैद्यकीय क्षेत्रातला माणूस आहे आणि वैद्यकीय क्षेत्रातल्या माणसाचा पुस्तकाशी साहित्याशी तसा फारसा संबंध येत नाही, परंतु आदरणीय खेडेकर साहेबांच्या पुस्तकं वाचली, त्यांच्या प्रेरणेनं या चळवळीमध्ये सामील झालो आणि आल्यानंतर या ठिकाणी माझे साहेब आहेत म्हणून मी सांगत नाही, त्यांचे फोटोसुद्धा माझ्याकडे उपलब्ध आहेत. माझ्या बोटाला धरून पुस्तक कसं लिहावं, पुस्तक कसं प्रकाशित करावं आणि पुस्तक कसं असलं पाहिजे हे मला आदरणीय खेडेकर साहेबांनी शिकवलेलं आहे. त्याचे माझे फोटोसुद्धा उपलब्ध आहेत. आणि या चळवळीमध्ये म्हणून मी सांगत असतो की विषय जो आज दिला आहे मराठा सेवा संघ काल आज आणि उद्या. मराठा सेवा संघ पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगतो की मराठा सेवा संघ हे संघटन नाही. मला असं वाटतं की संघटनेवर बोलायला बोलवलं आणि पहिल्यांदाच वक्ता सांगायला लागला तोही मराठा सेवा संघाचाच की मराठा सेवा संघ संघटन नाही. याचं कारण असं आहे की संघटन काय असते आपण आजपर्यंत बघितलंय. मला त्याच्या पुढे जाऊन सांगायचं आहे की मराठा सेवा संघ हे एक विद्यापीठ झालेलं आहे आणि या विद्यापीठामध्ये प्रत्येक शाखेचं जे एज्युकेशन आहे, ज्याला जे शाखेचं म्हणजे अकॅडमिक एज्युकेशन भेटलं नाही त्या माणसांनी मराठा सेवा संघ जॉईन करावा. निश्चितपणे तुमच्या विचारधारेचा, तुमचा व्यक्तिमत्वाचा आणि पर्यायाने तुमच्या जीवनाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. अशा ताकदीचं हे संघटन आहे. मराठा सेवा संघाबद्दल सांगत असताना बांधवांनो, खरं तर आदरणीय खेडेकर साहेब इथे बसलेले आहेत. आता त्यांच्यासमोर आम्ही त्यांच्या प्रशिक्षणामध्ये घडलोय, त्यांच्यासमोर बोलायला शिकलोय, त्याच्यामुळे थोडंसं दडपण येणं साहजिक आहे. सांगायच्या अगोदर मी तुम्हाला एक प्रसंग तुम्हाला मी सांगणार आहे, एक किस्सा तुम्हाला सांगणार आहे. आणि जसं मी वारकरी आहे आणि कीर्तनकार आहे, कीर्तनामध्ये दृष्टांत दिल्याशिवाय मुद्दा कळत नाही, त्याच्यामुळे दृष्टांत देण्याची पद्धत आहे. त्याच्यामुळे पहिल्यांदा मी तुम्हाला दृष्टांत देतो की सेवा संघ काय आहे. बांधवांनो, एक वाघ आहे आणि वाघासोबत एक माणसाची मैत्री झाली. आता खरं तर अशी मैत्री होत नाही, पण आपण उदाहरण द्यायला हरकत नाही. आणि हे वाघ आणि ते मनुष्य एका लेण्यामध्ये फिरायला गेले आणि लेण्यामध्ये फिरायला गेल्यानंतर त्या ठिकाणी भलं मोठं चित्र आहे आणि त्या चित्रामध्ये त्या मनुष्यानं त्या वाघाच्या छातीमध्ये गोळी घातलेली आहे. तो वाघ धारातीर्थी पडलेला आहे आणि धारातीर्थी पडलेल्या वाघाच्या छाताडावर पाय देऊन तो मनुष्य अत्यंत अभिमानानं थांबलेला आहे. आणि ते चित्र त्या वाघाला दाखवत ते मनुष्य अत्यंत छद्मीपणाने हसतात आणि तो मनुष्य त्या वाघाला म्हणतो, पाहिलंस का, आम्ही मानव किती शूरवीर आहोत. बरोबर आहे. जसंही तो माणूस म्हणाला की पाहिलंस का, आम्ही आमची मानवजात किती शूरवीर आहे, परंतु तू धराशायी पडलेला आहेस. त्याच्यानंतर तो वाघ जे उत्तर देतो ते वाघाचं उत्तर आपण सर्वांनी आपल्या काळजावर, आपल्या मेंदूवर कोरून ठेवलं पाहिजे. तो वाघ त्या माणसाला म्हणाला की अरे मनुष्या, हे चित्र तुझ्या पूर्वजांनी काढले, हे मनुष्याने काढलेलं आहे, म्हणून मी खाली पडलेलो आहे. माझ्या छातीमध्ये गोळी आहे, माझ्या छातीवर तुझा पाय आहे, पण हे चित्र जर वाघाने काढलं असतं तर तू खाली पडला असतास आणि माझ्या वाघाचा पंजा तुझी छाती फाडताना दाखवला असता. म्हणजे चित्र कोण काढतं याला अत्यंत महत्व आहे. आणि याच्या पुढचं त्या मनुष्याचं वाक्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. तो मनुष्य त्या वाघाला असं म्हणतो की तू मराठा सेवा संघाच्या संपर्कात आलेला आहेस का? तू मराठा सेवा संघाच्या संपर्कात आलेला आहेस का? कारण स्वतःच्या अस्तित्वाची, अस्मितेची आणि स्वतःच्या ताकदीची जाणीव जर या समाजाला कोणी करून दिलेली असेल तर ते म्हणजे मराठा सेवा संघ हे संघटना. आपण लक्षात घ्या. मराठा म्हणजे की प्रचंड अभिमान वाटतो आणि आपल्याकडे पद्धत आहे मराठा म्हणजे जसं साहेब सांगत असतात की ज्याच्याकडे कुणब्याकडे पैसा आला तो पाटील होतो, पाटलाकडे पैसा आला की तो देशमुख होतो आणि देशमुख श्रीमंत झाला की आपल्या नावासमोर सिंह लावायला लागतो, अमुक सिंह तमुक सिंह, बरोबर आहे. आणि प्रस्थापित लोक या देशात जे मनुवादी विचारधारेचे लोक आहेत अशा सिंहांना आपल्या पिंजऱ्यामध्ये घेतात आणि त्यांना गुलाम करून टाकतात. हे या देशाचं षडयंत्र आहे. पण त्याबद्दल फारसं न बोलता मी तुम्हाला हे सांगणार आहे की आमच्या लोकांमध्ये आम्ही वाघ आहोत, आम्ही सिंह आहोत. आणि ज्या वेळेस मी संघटनेमध्ये यायच्या आधी अशी मानसिकता समाजाची आहे, आम्ही वाघ आहोत आणि वाघांना संघटनेची गरज आहे. आपण सर्वांनी उत्तर ऐकलं असेल की वाघांना खेडेकर साहेबांनी जाऊन सांगितलं, अरे वाघांना संघटनेची गरज नसते. अशा चुकीच्या मानसिकतेमुळे जगामध्ये विशेषतः भारतामध्ये वाघांची संख्या कमी व्हायला लागलेली आहे. आणि आता जर वाघ संघटित झाले नाही तर येणाऱ्या काळामध्ये वाघ पूर्ण चित्रामध्ये आणि अजेंडा आणि नेहरूच्या लेखामध्ये दाखवला जाईल तर वाघांना त्याची जाणीव करून दिली. आणि वाघांना संघटित करणं हे सगळ्यात कठीण काम होतं, पण कठीण काम सोपं कसं करावं हे आदरणीय खेडेकर साहेब आणि मराठा सेवा संघातून शिकलं पाहिजे. आणि मराठा सेवा संघानं या देशामध्ये स्वतःला वाघ समजणाऱ्या आणि कधी स्वतःच्या भावाचंही तोंड न पाहणाऱ्या मराठ्यांना एकत्र केलं आणि इतिहास घडला. तो इतिहास काय घडला आपण 23 मिनिटाच्या डॉक्युमेंटरीमधून बघितलेला आहे. खरं तर सेवा संघाचा इतिहास म्हणजे फक्त 23 मिनिटाचा इतिहास नाही. सेवा संघाचा इतिहास म्हणजे एका तासाचं भाषण नाहीये. मराठा सेवा संघाने ज्यावेळेस माणसं जोडायला सुरुवात केली आहे त्यावेळेस त्या लोकांना विचार दिला, पहिला विचार दिला काय? आता वाघ एकत्र आल्यानंतर आता वाघ शास्त्र आहे. मराठ्यांमध्ये लढवय्या मराठा म्हटलं जातो, त्यांच्यामध्ये रक्त सळसळत रक्त आहे आणि कायम संघर्ष करण्याची आपली प्रवृत्ती आहे. मग आता युद्ध कारवाई झालं, लढाया कारवाई झाल्या, मग मराठा संघर्ष करू नका, कुणाबरोबर करू नका, आपल्या सख्या भावाबरोबर संघर्ष करू लागला, आपल्या जाती बांधवाबरोबर संघर्ष करू लागला, आपल्या समाजातल्या लोकांबरोबर संघर्ष करू लागला. एकमेकांची गुडघे पाडणं असेल, एकमेकांची बदनामी करणं असेल, अशा पद्धतीने चुकीची कामं समाज करत होता. एक उदाहरण जरी तुम्ही घेतलं, सख्खा भाऊ वाद लावून भांडायला लागले. समाजामध्ये काही तणावपूर्णची परिस्थिती आहे. सख्खा भाऊ भांडायला लागला आणि जितका तणाव त्या भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर असतो तेवढा तणाव मराठ्यांच्या दोन भावांच्या बांधावर असतो. हे वास्तव मराठा सेवा संघाने ओळखलेलं आहे. आणि त्या लोकांना राष्ट्रमाता जिजाऊंचा विचार मराठा सेवा संघाने दिला आणि त्या लोकांना सुद्धा एकत्र करण्याचं काम सेवा संघाने केलं. आम्ही ज्या वेळेस संघटनेमध्ये नवीन होतो तेव्हा एक अतिशय अभिमानानं काही लोक विचारधारा डोक्यामध्ये येण्याच्या अगोदर म्हटले जायचे काय, मराठा म्हणजे कोण, मोडेल पण वाकणार नाही. ही आपली उक्ती आहे. काय म्हणतात, मोडेल पण वाकणार नाही. प्रस्तावित वेळी सांगितलं, मोडा मरा, काही हरकत नाही. कित्येक लोक अशा हट्टापायी आपल्या आयुष्याचा सत्यानाश करून घेतला, पण मराठा सेवा संघानं त्यांनी जगद्गुरु तुकोबारायांचा लवचिकपणा त्यांना सांगितलेला आहे. तुकोबारायांनी आम्हाला सांगितलं होतं, महापुरे झाडे जाती तेथे गव्हाळे राहती.
महापूर आल्यानंतर मोठमोठी झाडं जी वाकत नाही ती कडा कडा उन्मळून पडतात, पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून जातात. पण जे लव्हाळ आहे ते स्वतःमध्ये लवचिकता निर्माण करतं, स्वतःमध्ये नम्रता धारण करतं आणि त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये आणि इतक्या मोठ्या पुरामध्ये सुद्धा स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवतं. आज मराठा समाजाचं एवढं मोठं अस्तित्व जागतिकीकरण म्हणजे ग्लोबलायझेशन झालेलं आहे, एवढ्या सगळ्यामध्ये सुद्धा तो शेतीशी निगडीत असणारा अत्यंत शेतीशी संबंधित असणारा समाज आहे तो टिकून राहिला. त्याचं एक श्रेय फक्त आणि फक्त मराठा सेवा संघाला जातं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लवचिकतेचं सूत्र आहे आणि आम्हाला भोंगळ आदर्शवाद सेवा संघाने शिकवला नाही.